माझा जय भीम. जयभीम युवक मंडळ आखाडे दोन हजार पंचवीस ही नवीन कमिटी या ठिकाणी स्थापन झाली आहे आणि त्या कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव व सदस्य नवनिर्वाचित यांचे मंडळातूनच एक स्तुत्य निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी सगळ्या समाज बांधवांकडून खूप खूप शुभेच्छा. असंच पुढे चांगलं काम त्यांच्याकडून होत राहो हीच बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्याकडे एक तारखेपासून पदभार हा देण्यात येणार आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि अध्यक्षांचं नाव आयुष्यमान दिनेश जगन्नाथ मोहिते यांची या ठिकाणी निवड झाली आहे. त्यांचं अभिनंदन. त्याचप्रमाणे उपाध्यक्षपदी राजधर राजभाऊ पिंपळे यांची देखील निवड झाली आहे. तदनंतर खजिनदार म्हणून रामदास नामदेव महिरे यांची देखील निवड झाली आहे.
मैरी.
त्यांचंही अभिनंदन. सर्व सदस्यांचे अभिनंदन.
गुलाल द्या तुम्ही. गुलाल द्या, गुलाल थोडं. त्यावर गुलाल टाका. भाषण कोण दी? हा, भाषण बी द्या ना. द्या ना मग बोल. हा, बोल.
तदनंतर मी स्वतः विकास उत्तम महिरे मला या ठिकाणी सचिव पद या ठिकाणी देण्यात आले आहे. सगळ्यांचे धन्यवाद, आभारी आहे.